नमस्कार मंडळी, चला पाहूया आजचा म्हणजेच नऊ ऑगस्टचा हवामानाचा ताजा अंदाज. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस असणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये उघडीप असणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर आज राज्यात मान्सूनचा प्रभाव कायम असून कोकण किनारपट्टीवर मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग येथे हलका ते मध्यम आणि काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सातारा, पुणे, सांगली येथे मध्यम पाऊस तर डोंगरपट्ट्यात जोरदार सरी पडू शकतात. विदर्भामध्ये नागपूर, अकोला, यवतमाळ, चंद्रपूर येथे हलका ते मध्यम पाऊस तर मराठवाड्यात संभाजीनगर, लातूर, बीड, नांदेड या ठिकाणी हलक्या सरी पडतील. तर उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार येथे हलका ते मध्यम पाऊस अपेक्षित आहे. डोंगराळ भागात नदीच्या काठावर आणि समुद्र किनाऱ्याजवळ नागरिकांनी सतर्क राहावे. म्हणूनच मंडळी, पावसाचा आनंद घ्या पण सुरक्षेची काळजी घ्या. हवामान अपडेटसाठी आमचं चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि ह्या व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारात शेअर करा.